नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बावीस, तेवीस आणि चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम ते हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये गारपीट पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बावीस, तेवीस आणि चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला वातावरणामध्ये मोठा बदल होत आहे. तर भारताच्या उत्तर भागातून येणारे वारे बंगालच्या उपसागरातून दक्षिण पूर्व भारत, दक्षिण भारत आणि केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागातून अरबी समुद्राकडे देखील दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम बावीस, तेवीस आणि चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन काही भागात मध्यम स्वरूपात वादळी पाऊस तर काही भागात हलका तर काही भागामध्ये गारपीट पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बावीस, तेवीस आणि चोवीस एप्रिल तारखेनुसार सविस्तर महाराष्ट्राचा अंदाज जाणून घेऊया. कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या वादळी पावसाचा जोर कोणत्या वेळेला कोणत्या ठिकाणी बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेला दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागामध्ये ढगाळ स्थिती राहून वारे वाहतील, पावसाचा जोर कमी राहील. तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. विजयवाडा, विशाखापट्टणम, कांतामाल, भुवनेश्वर ते हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि महाराष्ट्राकडे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर तसेच सातारा, सिंधुदुर्ग आणि सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
जसे बेळगाव, बाची, राणाकुंडे, धामणे, चांदगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. आजरा, नेसरी, अड्डाला, कडेगाव, पटेगाव, गारगोटी, कापसी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बिद्री, मुरगुडलाही हलका मध्यम राहील. इस्पुर्ली, कागललाही हलका मध्यम राहील. तसेच कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली, अष्टा आणि महा मलकापूर, कुकडूलाही हलक्या प हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मेढा, उडाले, कोयना, पटण, अरळ, अरवाडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान मेढा, वाई, महाबळेश्वर तसेच महाडवर्धन, गोरेगाव आणि जिटे, लवासा या भागात बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज मध्यम स्वरूपात दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. मात्र सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान या भागामध्ये आणखीन पावसाचा जोर जास्त बघायला मिळणार आहे. जसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान असून रात्रीच्या दरम्यान देखील जोरदार बघायला मिळणार आहे. तर पावसाचा अंदाजा दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील लगतचा परिसर अंबोली, चांदगड, रामगड, बेळगाव, बाची जोरदार स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्यात आजरा, नेसरी, अड्डाला इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. पोंडा, राधानगरीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खारेकपटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मुरगुड, जैनवाडी, निपाणी, चिकोडी, संकेश्वर, कुरुंदवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चिकोडी, रायबा, किडकल हे मध्यम स्वरूपात राहील. शिरगोपी, कुडाची तसेच सल्लगा हे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंगलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रामपूर, पलूस, अष्टा, किनीकोडाली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरूड, बेलकड, साखरपा जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्याचा राहील. मेढा, उडाले, उमराज, अरळ, अरवडे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. धागलपूर, बिलर्जत इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी वारे वाहतील, तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज बघायला मिळणार आहे. जसे धाराशिवमध्ये तुळजापूर, वैरभंग, धाराशिव आणि तसेच अकलूज, माळशिरस, इंदापूर, वांगी, केरळ या भागातील वादळी वारे बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरलाही हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सर्वसाधारण सायंकाळच्या दरम्यान असून रात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तसेच तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, कोकण विभागाचा परिसर या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कानाकोंबी, धामणे मध्यम स्वरूपात राहील. बेळगाव, बाचले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज राहील.
कडेगाव, गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पोर्ली मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, रेपटण इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, परोळा, सांगूळ, ज्योतिबील, किनी, कोडाली, मलकापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बेलकर, साक्रपा, मलकापूर तसेच मेढा, कोयनापटण, आरळ, आरवाडे इकडे गारपीटचा जोर राहील. अरळ, अरवाडे, शिरशिंगे, सरवाट, ओसटपोट, सागदेव, सातारा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली, मालगाव, देसिंग आणि तासगाव, इचलकरंजी जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान देखील या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्यात देखील बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उच्चराम घोटाला जोरदार गारपीटचा अंदाज राहील. नलदुर्ग होटेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पंढरपूर, इचलगाव, मोल, अंगार, अकलूज हलक्या स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, मायणी, विटा, कोयना पठाण, अर अरवाडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. राजापूर, पटण, खारेपाटण, गगनबावडा, मलकापूर, कोकरूड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज तेवीस एप्रिलच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान असून सायंकाळच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तर चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज सांगली, सोलापूर, सातारा आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे हलका मध्यम राहील. सोलापूर आणि अहिल्यानगर तसेच पुणे आणि श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिक या जिल्ह्यातील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा जोरदार स्वरूपात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली आणि सोलापूर, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.